गरिबी जाण्याआधी आणि श्रीमंती येण्याआधी काही धार्मिक संकेत आपल्याला मिळतात. ज्योतिषशास्त्रीय आणि पारंपरिक संकेत दिसतात असे मानले जाते. भारतीय संस्कृतीत अशा संकेतांना विशेष महत्त्व आहे. यातील काही संकेत स्वप्नांच्या स्वरूपात येतात, तर काही घरातील वातावरणातून जाणवतात, तर काही शारीरिक आणि मानसिक बदलांमधून प्रकट होतात. चला मग वेळ न घालवता माहीत करून घेऊया. गरिबी कमी होण्याचे किंवा घरात समृद्धी येण्याचे शुभ संकेत. गरिबी जाऊन श्रीमंती येण्याच्या आधी काही शुभ संकेत मिळतात. हे संकेत घरात आणि वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल सुचवतात. एक. स्वप्नात शुभ दृश्ये दिसणे. पाणी स्वच्छ आणि निर्मळ दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात नितळ पाणी, मोठा जलप्रवाह किंवा सागर शांत स्थितीत दिसत असेल, तर हे आर्थिक स्थिती सुधारण्याचा संकेत आहे. जर सोनं, चांदी किंवा रत्न दिसले तर त्याला धनलाभाचा शुभ संकेत मानला जातो. जर स्वप्नात देवी लक्ष्मीचे दर्शन झाले तर अचानक आर्थिक प्रगती होण्याची शक्यता असते. हत्ती, वाघ, सिंह यांचे दर्शन मोठ्या यशाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला असे दिसत असतील तर तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. दोन. घरातील वातावरणात सकारात्मक बदल. जर घरात तुळशीला नवीन पालवी फुटली तर त्याला खूप शुभ संकेत मानला जातो. अचानक मंदिर किंवा धार्मिक स्थळी जाण्याची संधी मिळते, तर कर्म आणि नशीब सुधारण्याची शक्यता असते. जर आपल्या घरात असलेला मांजर किंवा कुत्रा खूप आनंदी असेल किंवा तो आपल्यासोबत आनंद व्यक्त करत असेल तर हेही खूप शुभ संकेत असते. कावळे किंवा पक्षी गोड आवाजात किलबिलाट करणे. जर आपल्या दारासमोर झाडावर किंवा घराच्या आजूबाजूला पक्ष्यांचा मधुर आणि गोड असा आवाज ऐकू येत असेल तर आपल्या घरात आर्थिक स्थितीत सुधार होण्याची शक्यता असते. तीन. अचानक नवीन संधी मिळणे. जर आपण भविष्यासाठी कुठेतरी गुंतवलेले पैसे मिळाले किंवा आपले अडकलेले पैसे परत मिळाले तर हा सुद्धा आपल्याला मोठा धन मिळण्यास शुभ संकेत असतो. व्यवसायात नवीन संधी किंवा पदोन्नतीची शक्यता. आपल्याला व्यवसायात मोठ्या प्रमाणात वाढ होते. मोठ्या व्यक्तींकडून, वरिष्ठ, गुरु, पालक अनपेक्षित मदत मिळणे हेही शुभ संकेत आहे. चार. शारीरिक आणि मानसिक सकारात्मक बदल. स्वतःमध्ये उत्साह आणि ऊर्जा जाणवणे.
सतत चांगल्या गोष्टींचा विचार होणे. कार्यक्षेत्रात नवीन प्रेरणा मिळणे. चेहऱ्यावर तेज आणि उत्साह जाणवणे. श्रीमंती येण्याआधीचे शुभ संकेत. श्रीमंती किंवा चांगल्या आर्थिक स्थितीचे आगमन होण्याआधी काही विशेष संकेत मिळतात. एक. स्वप्नात शुभ चिन्हे दिसणे. कमळ, हत्ती किंवा स्वच्छ गंगा नदी दिसणे धनप्राप्ती होईल. लक्ष्मीदेवी पांढऱ्या हत्तीवर बसलेली दिसणे मोठी संपत्ती मिळू शकते. स्वप्नात सोने, हिरा, चांदी यांचा वर्षाव दिसणे श्रीमंती येण्याची संधी. दोन. घरात आनंददायी घटना घडणे. घरात नवीन मातीच्या चिमण्यांनी घरटे बांधणे समृद्धीचे लक्षण. घरात वारंवार शुभ कार्य घडणे धनप्राप्तीची शक्यता. कपाट किंवा पर्समध्ये अचानक पैसे सापडणे आर्थिक स्थैर्याचा शुभ संकेत. तीन. जीवनात सकारात्मक बदल. नवीन संधी मिळणे आणि अनपेक्षित धनलाभ होणे. व्यवसायात किंवा नोकरीत नवीन प्रगती होणे. सतत चांगले विचार येणे आणि सकारात्मक ऊर्जा जाणवणे. गरिबी येण्याची लक्षणे. गरिबी किंवा आर्थिक समस्या येण्याआधी काही अपशकुन मानले जातात. एक. स्वप्नात अपशकुन दृश्ये दिसणे. चंद्र किंवा सूर्यग्रहण दिसणे नकारात्मक बदल होण्याची शक्यता. स्वप्नात घाणे पाणी किंवा चिखल दिसणे आर्थिक अडचणी निर्माण होण्याचा इशारा. स्वप्नात घर जळताना किंवा पडताना पाहणे मोठे नुकसान होऊ शकते. रडणे किंवा अंधार दिसणे संकटांचा संकेत असतो. दोन. घरातील अपशकुन घटना. गृहसंपत्तीचे नुकसान होणे, भिंतींना तडे जाणे, छत गळणे. पूजास्थळी दिवा अचानक विझणे नकारात्मक ऊर्जेचा संकेत असतो. घरातील झाडे कोमेजणे किंवा अचानक वाळणे आर्थिक समस्या येऊ शकते. घरात वारंवार कीटक, उंदीर, झुरळांचा त्रास होणे गरिबीचे आगमन. तीन. व्यवहारात सतत नुकसान होणे. पैसे मिळण्याच्या संधी सतत हातातून निसटणे. व्यवसायात किंवा नोकरीत अचानक मोठे नुकसान होणे. मित्र, नातेवाईक किंवा सहकारी मदत न करणं. जुने कर्ज वाढत जाणे किंवा नवीन कर्ज घ्यावे लागणे. चार. शारीरिक व मानसिक नकारात्मक संकेत. सतत थकवा, निराशा आणि मानसिक तणाव जाणवणे. अचानक आरोग्य बिघडणे आणि वारंवार आजारी पडणे.
लोकांशी वाद वाढणे आणि एकाकी वाटणे. असे होऊ नये म्हणून काय करावे? जर नकारात्मक संकेत मिळत असतील तर हे उपाय केल्याने परिस्थिती सुधारू शकते. एक. घरात दररोज तुळशी पूजन आणि धूप दीप लावणे. दोन. महालक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त आणि विष्णू सहस्रनाम पठण करणे. तीन. शनिवार, अमावस्या आणि एकादशीला गरिबांना अन्नदान करणे. चार. घरात स्वच्छता ठेवणे आणि वास्तुदोष दूर करणे. पाच. कर्ज वाढत असेल तर शनिदेव आणि कुबेराची पूजा करणे. निष्कर्ष: गरिबी येण्याआधी आणि श्रीमंती येण्याआधी काही संकेत मिळतात, पण मनुष्याचे कर्म हे सर्वात महत्त्वाचे असते. सकारात्मक विचार, परिश्रम आणि योग्य कृती केल्यास कोणतेही संकट टाळता येऊ शकते आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते.